मोतीबाग तलावामध्ये गणेश विसर्जन करण्याचा योग आला. अतिशय चांगला उपक्रम काही संस्थांनी स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे. पर्यावरणाचा नाश होऊ नये म्हणून सर्व गणपती एकत्रित करून एका वेगळ्या ठिकाणी त्याचं विसर्जन करण्याचा निर्णय त्या संघटनांनी घेतला आहे. मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. तसेच महानगरपालिकेने सुद्धा अतिशय उत्तम व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे, त्यामुळं महानगरपालिकेचेही आभार. आणि हा गजानन आज मूर्तिरूपाने जरी आपल्यातून जात असला तरी कायम आपल्यासोबत सगळ्यांच्या राहो, सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये सद्बुद्धी विचार चांगले देवो. आज काय जे काही समाजा समाजात विष पेरण्याचं काम चालू आहे त्या लोकांना सद्बुद्धी देवो आणि त्यांनी पेरायचं काम चालू ठेवलं तरी जनतेने ते ऐकू नये. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्वजणांनी एकत्रपणे या देशावरती देशावरती सगळ्यांचा समान हक्क आहे आणि म्हणून जे काही नफरत पैदा करण्याचं काम काही मंडळी जाणीवपूर्वक करतायत आणि मताची पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतायत, ते गणपती बाप्पा त्यांना सद्बुद्धी देवो आणि चांगल्या पद्धतीचं वातावरण या महाराष्ट्र राज्यात निर्माण हो, हीच गणेशाच्या चरणी माझी प्रार्थना आहे. धन्यवाद.